आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय National High Speed Rail Corporation Limited N H S R C L. याच्यामध्ये नॅशनल हाय स्पीड कॉर्पोरेशन मध्ये विविध जागा निघालेल्या आहेत. दोन टप्प्यामध्ये ह्या जागा आहेत. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख चार चार दोन हजार पंचवीस ही आहे. तर वेळ न दवडता आपण पाहूया कोणत्या पदांकरता National High Speed Rail Corporation ही जाहिरात काढलेली आहे. पण त्या अगोदर आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, या पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. याच्यामध्ये दोन सेक्शन मध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होत आहे. सेक्शन ए जे आहे ते कॉन्ट्रॅक्च्युअल पद आहेत आणि सेक्शन बी जे आहेत ते रेग्युलर पद आहेत. तर पहिलं पद आहे कॉन्ट्रॅक्च्युअल एक्झिक्युटिव्ह कॅटेगरी पोस्ट करता ज्युनियर टेक्निकल मॅनेजर सिव्हिल, याच्याकरता पस्तीस पद आहेत. ज्युनियर टेक्निकल मॅनेजर इलेक्ट्रिकल पदाकरता सतरा पद आहेत. त्याचप्रमाणे Junior Technical Manager S N T I तीन पद आहेत. ज्युनियर टेक्निकल मॅनेजर चार जागा आहेत. असिस्टंट टेक्निकल मॅनेजर आर्किटेक्चर आठ जागा आहेत. Assistant Technical Manager Database Administrator एक जागा आहे. हे होते तुमच्या कॉन्ट्रॅक्च्युअल पद. आणि सेक्शन बी मध्ये रेग्युलर एक्झिक्युटिव्ह कॅटेगरी पोस्ट करता असिस्टंट टेक्निकल मॅनेजर प्रोक्युरमेंट याच्याकरता एक पद आहे आणि असिस्टंट मॅनेजर जनरल याच्याकरता दोन जागा आहेत. तर या शिवाय या पदांकरता कोणती कॅटेगरी किंवा या पदांकरता शैक्षणिक पात्रता कोणती हवी आहे ते आपण बघूया. तर ही जी आहे ही ऑफिशियल जाहिरात आहे. या ऑफिशियल जाहिरातीमध्ये आपल्याला दिसत आहे की या ऑफिशियल जाहिरातीमध्ये इथं आपण पाहू शकतो, तर फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीस ही फॉर्म भरण्याची ऑफिशियल तारीख आहे. म्हणजे चोवीस तारखे चोवीस एप्रिल पर्यंत आपण हा फॉर्म भरू शकतो. याशिवाय जी शैक्षणिक पात्रता आहे ही या पदामध्ये दिलेली आहे. हा आहे सेक्शन ए जो आता आपण पाहतोय. याच्यामध्ये वयाची मर्यादा जी आहे ती वीस ते पस्तीस वर्ष आणि याकरता दोन कंडिशन्स दिलेले आहेत. डेट ऑफ बर्थ एक चार नव्वद आणि एकतीस तीन दोन हजार पाच याच्यामध्ये आपलं वय असावं. आता पहिलं जे पद आहे ते ज्युनियर टेक्निकल मॅनेजर याच्याकरता B E B Tech in Civil Engineering from government recognized university हे त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे. आणि पोस्ट क्वालिफिकेशन जे आहे, रिलेव्हंट एक्सपिरियन्स जो आहे तो जॉब डिस्क्रिप्शन मध्ये त्यांनी खाली दिलेला आहे. तसेच ही सर्व पदं आहेत. या पीडीएफ ही जी जाहिरात आहे याची पीडीएफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, तिथून सुद्धा आपण ही डाउनलोड करू शकता. इथं तुम्हाला कास्ट वाईज ही पदं दिलेली आहेत आणि ही जी रेग्युलर पोस्ट आहे या रेग्युलर पोस्टचं तुम्हाला पेमेंट आता ह्या या सेक्शनमध्ये तुम्हाला पेमेंट दिसते. खूप चांगलं पेमेंट आहे रेग्युलर पोस्टमध्ये सुद्धा. फक्त इथं मॅक्झिमम एजचं लिमिट जे आहे रेग्युलरसाठी ते पस्तीस वर्ष आहे असिस्टंट मॅनेजर प्रोक्युरमेंट करता आणि असिस्टंट मॅनेजर जनरल या पदाकरता जे वय आहे ते पस्तीस वर्ष आहे एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत. आता एलिजिबिलिटी आणि क्रायटेरिया जो आहे तो सुद्धा यांनी दिलेला आहे, पे स्केल वगैरे. आता हे प्रायव्हेट सेक्टर मधून minimum four year of post qualification work experience, out of which minimum two of experience should be in the area of detailed description. म्हणजे हे जे खाली तुम्हाला जॉब प्रोफाईल पण दिलेले आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला तो एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. आता इथं तुम्ही खाली जाल त्यावेळी तुम्हाला इथं दिसत आहे बघा, इथं job profile for for example आपण घेतलं ज्युनियर टेक्निकल मॅनेजर सिव्हिल, तर इथं बघा की तुमच्या प्रोफाईल काय असणार आहेत. त्यानंतर टेक्निकल मॅनेजर इव्हेंट जे आहेत ते तुम्हाला इथं दिसत आहे. तर हे सगळं तुम्हाला पूर्ण पीडीएफ मध्ये दिलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला फॉर्म भरण्याकरताची जी वेबसाईट आहे ती सुद्धा इथं दिलेली आहे. हे बघा, W W W dot N H S R C L dot in याच्यावरती दिलेली आहे. आता ही जी जी सिलेक्शन प्रोसेस आहे ही सिलेक्शन प्रोसेस याच्यामध्ये बघा एक कॉमन इथे एक टेस्ट आहे सीबीटी. ओके, तरी सीबीटी टेस्ट तुम्हाला द्यावी लागणार आहे. त्यानंतर मेडिकल तुमचा असणार आहे आणि तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू सुद्धा असणार आहे इथं. आता इथं याच्याशिवाय अप्लाय कसं करावं वेबसाईट सांगितलेली आहे. याच्या संदर्भामधले सर्व डिटेल, फॉर्म कसा भरावा, काय भरावा या संदर्भातल्या गाईडलाईन्स जे आहेत त्या गाईडलाईन्स इथं पूर्णपणे दिलेल्या आहेत. फाईल किती एमबी किती केबी पर्यंत फाईल पाहिजेत त्याच्या सुद्धा पूर्णपणे इन्स्ट्रक्शन्स इथं दिलेले आहेत. काही मोस्ट इम्पॉर्टंट थिंग्स पण आहेत ते आपण इथून वाचू शकता. आणि फॉर्म भरताना कोणतीही अडचण आली तर आपल्याला कोणत्याही अडचणी करता आमच्या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण कॉमेंट करा. आपल्याला जी काही माहिती हवी असेल ती माहिती आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करू. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नव्या रिक्रुटमेंटसह. पण त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.